आज तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर. महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी आणखी एक ऐतिहासिक योजना, ती म्हणजे ladki bahin yojana. तुम्हाला माहीत आहे का, महाराष्ट्रातील लाखो महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत मिळते.
या योजनेचा फायदा कोण घेऊ शकणार आहे आणि या योजनेत कोण पात्र असणार आहे?
तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक काम करावं लागणार आहे, ते आपण पाहणार आहोत.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांच्या मनात सध्या एकच चर्चा सुरू आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्याची रक्कम कधी मिळणार? ऑगस्ट महिना संपायला आला, अजूनही अनेक लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही. काहींना मिळाला तर काहींना मिळालाच नाही. परंतु या महिन्याचा हप्ता पात्र महिलांना नक्कीच मिळणार. 4 सप्टेंबरपर्यंत हा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. माहितीच्या नुसार गणपती उत्सवाच्या पवित्र सणाच्या निमित्ताने राज्य सरकारने रकमेचे वितरण लवकरच करण्याचा प्रयत्न करत आहे. लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत एकूण 13 हप्ते यशस्वीपणे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आलेले आहे. प्रत्येक पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये रक्कम जमा करण्यात आलेली होती. सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे 1500 रुपये सध्या 2100 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ मार्च 2026च्या राज्य अर्थसंकल्पात जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत आहे. ग्रामीण भागातील अनेक महिला या रकमेचा वापर करून छोटे व्यवसाय सुरू करत आहे. लाडकी बहीण योजनेत आता फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने पात्र लाभार्थ्यांची ई-केवायसी करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. ई-केवायसी करून फेरपडताळणी केली जाणार. जर या योजनेत अजून काही बोगस लाभार्थी असतील तर त्यांची माहिती समोर येणार आहे आणि पात्र महिलांचा लाभ बंद होणार नाही. त्यामुळे ई-केवायसी करणे गरजेचे आहे. जवळपास 26 लाख महिलांचा लाभ थांबलेला आहे. लाडकी बहीण योजनेत 2 कोटी 63 लाख महिलांनी लाभ घेतलेला होता. त्यापैकी फक्त आता 2 कोटी 41 लाख महिलांना लाभ मिळणार आहे. योजनेतील गैरप्रकार थांबवावा आणि पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता सर्व महिलांना ई-केवायसी करणे गरजेचे आहे. ज्या महिला ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करतील त्या महिलांनाच या योजनेचा पुढचा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. हे सर्व पाहताच ladki bahin yojana ही केवळ आर्थिक सहाय्य नव्हे तर महिलांना सशक्तीकरणाची दिशा दाखवणारी एक क्रांतिकारी पहल ठरत आहे. सर्व महिलांनी ई-केवायसी पूर्ण करा आणि योजनेचा लाभ घ्या. अशाच लाडकी बहीणविषयी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.